काय खाताय रे? काय खाताय काय? कुठली वेल आहे ही? खायची असते? दाखवा मला कुठली कुठली वेल खाताय? कशी खायची? साल काढायची? इथं दाखवा, कुठे आहे ती वेल? कुठली आहे? कुठल्या झाडाची ही? ही वेल? अच्छा, ही वेल खायची. चला बघूया, मी पण खाऊन बघतो. ही बघा, ही वेळ आहे ती. हे कुठलं झाड आहे माहिती आहे? कुठलं झाड आहे? कुठलं झाड? तुम्ही याला काय म्हणता? हा हा, काय कसलं? तिसला. तिसलाच आहे, तिसलाच नाही. ते बघा, हे सोलायचं आणि खायचं आहे. तर ही आता साल आहे, ते सोलतोय मी. बघूया आता कशी लागते. नक्की खायची आहे ना? हा, खाऊ का?
खा.
आंबट लागते थोडीशी. आणि मला सर्व खाऊन टाकली. <laughs> कविता, कवेश, तुझं रे?
दादू.
दादू, दादूने सर्व खाऊन टाकली. मस्त लागते, आंबट आंबट. हे तुम्ही शाळेत जाणार आहात ना? कुठल्या तिकडे त्या शाळेमध्ये जाणार आहात ना लांब? रोज जा हा, मी येईन तुम्हाला तिथे भेटायला. शाळेत गेलात ना की मस्त मस्त तुम्हाला गिफ्ट पण भेटतील, मी पण देईन आणि बाकीचे पण लोकं देतील. द्याल की नाही तुम्ही पण त्यांना गिफ्ट शाळेत गेल्यावरती? देणार ना? तर बघा, हे आता उद्यापासून आहे ना शाळेत जाणार आहेत. जाल ना? अभ्यास करायचा आहे रोज रोज. गावाला गेली प्रतीक्षा, गावाला गेली.
अनिकेत पण.
हा?
अनिकेत पण.
कोण कोण?
अनिकेत पण.
मग उद्यापासून जायचा, मी येईन बघायला जाताय की नाही. हं? एक कविता, कुठलं नाव आहे वेळीचं? नाव काय सांग ना मला जरा. नाव काय? काय नाव या वेळीचं? विचार, मम्मीला विचार. उद्याला सांगशील मला? पुन्हा भेटली की सांग.